नमस्कार, Ankita's recipe मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे ज्वारीचं धिरडं. कसं बनवायचं पाहूया. मसाला डोसासारखा लागतो खायला आणि चवीला तर भन्नाट आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी मिरची, टमॅटो आणि कोथिंबीर घेतला आहे आणि इकडे ज्वारीचं पीठ एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि पाऊण वाटी रवा घ्यायचा आहे आपला. उप उपीटचा रवा पण चालतो, सुजी असला तर खूपच छान. एक चमचा मीठ घालून घ्यायचा आहे. आता पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून पाणी टाकायचं आहे. आपण एक ग्लास पाणी टाकून घेते, थोडं थोडं करून टाकून घ्यायचं. दोन ते तीन ग्लास पाणी कंपल्सरी घेत लागतो. ते माझं छोटं ग्लास असल्यामुळे तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. आता थोडंसं घट्ट आहे, थोडं भिजू द्यायचं आपण त्याला. पाहू शकता पॅटर्न कसं घट्ट झालेलं आहे. एक पाच मिनटं सोडून द्यायचं आपण, पाच मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. पाहू शकता कसं झालेलं आहे आपलं पॅटर्न. आता इकडे टमॅटो टमॅटो मिरची आणि कोथिंबीर हे तिने कापून घ्यायचं आहे. छोटे छोटे असे कापून घ्यायचे आहेत. दोन टमॅटो घ्यायचा आहे, छान छोटे छोटे कापून घ्यायचं. कापून झालेलं आहे. आता पाच मिनटानंतर आपण त्यात आता मिरची टाकून घेऊया आणि टमॅटो पण टाकून घेऊया. छान असं फिरवून घ्यायचं.
छान असं फिरवून घ्यायचं. मीठ आपण आधीच टाकलेलं आहे, खूप असं मीठ घालायचं नाही. आता पर पुन्हा अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं. पॅटर्न असं पातळ व्हायला पाहिजे. आता झालेलं आहे, पाहू शकता किती असा पातळ असला ना मस्त होईल आपलं धिरडं. आता कोथिंबीर ॲड करून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता पॅटर्न कसं झालेलं आहे, मस्तपैकी झालेलं आहे. आता आपण इकडे एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. नॉनस्टिक असतो, माझ्याकडे नॉनस्टिक नॉनस्टिकचा कढई नाही म्हणून आपण तव्यावर करणार आहे. लोखंडाच्या तव्यावर नाही चिपकणार डोसा. आपलं धिरडं डोसा पण येतो ह्यावर करायला. तेल सगळीकडे पसरून घ्यायचं. तवा छान गरम झाला पाहिजे. कडकडून गरम झाला तर आपण पॅटर्न टाकायला सुरुवात करायचं. आता अशा कडेकडेने सोडून कडेकडेने घालून घ्यायचं, म्हणजे मध्ये गोळा होतो. आपला मसाला डोसापेक्षा भारी लागतो हे डो धिरडं. एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. आता कढईने थोडंसं तेल सोडून घ्यायचं. आता वर झाकण लावून ठेवून द्यायचं आपण. एक दोन मिनटासाठी ठेवून घेतला होता. आता पाहू शकता मस्त असं शिजलेलं आहे. आपण दुसऱ्या बाजूने परतून घ्यायचं आहे. शिजलेलं आहे, दुसऱ्या साईडने आपण परतून घ्यायचं. आता पाहू शकता मस्त असं कलर आलेला आहे धिरड्याला.
आता या साईडने पण झाकून घ्यायचं एक मिनटासाठी. आपलं धिरडे रेडी आहेत, पाहू शकता. आता ह्या साईडने थोडंसं परतून घ्यायचं आपण, एकदा पाहायचं शिजलं की नाही. पाहू शकता मस्त असं शिजलेलं आहे. आता आपण काढून घ्यायचं. पहा आपलं धिरडे किती मस्त झालेलं आहे. आता आपण दुसरा पण धिरडं सोडून घेऊया. असं कडेकडेनेच पीठ सोडून घ्यायचं आणि कुठे कुठे गॅप राहतो तिथे ते भरून घ्यायचा. थोडंसं कडेनं तेल सोडून घ्यायचं. आता झाकण लावून द्यायचं. परत एक ते दोन मिनटासाठी आपण नीट शिजवून घ्यायचं. पाहू शकता शिजलेलं आहे. आता पलटी मारून घ्यायचं. छान छान असं शिज शिजलेलं आहे, कलर पण आलेला आहे आपल्या धिरड्याला. इकडे पण थोडंसं तेल सोडून घ्यायचं. आता पुन्हा थोडंसं झाकण ठेवून घ्यायचं. पुन्हा एक मिनिटांनी काढून घ्यायचं आहे. या साईडने पण मस्त शिजलेलं आहे. आता त्या साईडने काय झालं पाहूया. मस्त असं शिजलेलं आहे. या साईडने पण छान असं कलर आलेला आहे. धिरडं आपलं तयार आहे. ह्या साईडने अजून एकदा पलटी मारून घेऊया. पाहू शकता, जेव्हा काही नको असं वाटेल, काय खावं असं वाटत नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता आपले धिरडे रेडी आहेत. आपण आता सॉससोबत मस्तपैकी, सॉस नाही तर दहीसोबत खायचं आहे. सॉससोबत खूपच छान लागतो. आपण इथे सॉससोबत घेतलेला आहे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता मी थोडंसं टेस्ट करून पाहते. मस्त झालेलं आहे, अप्रतिम झालेलं आहे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.